बैतूल जिल्ह्यातील श्री क्षेत्र भैसदेही ते पंढरपूर पायदळ दिंडी सोहळ्याचे तेरा जून दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी अकोला जिल्ह्यात आगमन झाले. या निमित्ताने जिल्ह्यातील आखतवाडा, घुसर, खरप, अकोला येथे दिंडीतील पालखीचे व भक्तगणांचे स्थानिक नागरिकांनी मोठ्या जल्लोषात स्वागत केले. सन एकोणीसशे एकोणसत्तर पासून वैकुंठवासी गुरुवर्य हरिभक्त परायण रंगराव महाराज टापरे यांनी कौंडण्यपूर पंढरपूर भैसदेही ते पंढरपूर पायदळ दिंडीची सुरुवात केली आहे. हरिभक्त परायण रंगराव टापरे हे दोन वर्षांपूर्वी वैकुंठाला गेल्यामुळे आज रोजी त्यांचा मुलगा हरिभक्त परायण नामदेव महाराज टापरे हे पायदळ दिंडी सोहळ्याचे आयोजन करीत आहेत. त्यांनी या पायदळ दिंडीची धुरा सांभाळलेली आहे. अकोला जिल्ह्यात या पायदळ दिंडीचे तेरा जून रोजी आगमन झाले असून दिंडी मार्गावरील गावात पालखीचे व भक्तांचे पूजन व स्वागत करण्यात आले. तसेच भक्तगणांसाठी चहा, पाणी, फराळ, जेवणाची व्यवस्था सुद्धा करण्यात आली होती. MCN news मराठीकरिता रामरतन घावट, अकोला.
काय नाव आहे महाराज?
तुळशीदास महादेवराव बांबळकर, राहणार करतगाव, तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती.
आज जे आपण अकोल्यामध्ये दिंडी जे मंडळी दिसते, हे तुम्ही चालले कुठे?
आम्ही चाललो भसदेवरून निघालो आम्ही भसदेई ते पंढरपूर.
हं.
एक महिना सात दिवसाची वारी आहे.
बरं. हे वारी याचे संचालक कोण आहेत?
रंगरावजी महाराज टापरे.
हो, किती वर्षापासून आपली वारी चालू आहे?
हे वारी चालू आहे कमसे कम एकोणसत्तर सालापासून, एकोणीसशे एकोणसत्तर.
हो का?
पहिले बाबा कौंडण्यपुरून काढत होते, आता कमसे कम अठरा वर्ष झाले हे भसदेवरून काढून राहिले.
बरं. हो का? किती लोक आहेत अंदाजे तरी अंदाजे?
अंदाजे लोक आहे कमसे कम आता कमीत कमी आहे सत्तर लोक.
आता आपल्या दिंडीत हे त्याच्यात संचालक कोण आहे त्याचे सध्याचे?
संचालक आहे नंदू नंदू थोरात.
हं. रंग बाबा रंगराव महाराज यांच्या मार्गदर्शनानुसार नाही तुम्ही अपंग आहे म्हणतात?
हा, मी अपंग आहो.
पहिले गाडीनेच जात होते की कशाने जात होते?
नाही, पहिले सायकलनं जात होतो, तीन चाकी सायकल.
काय नाव आहे माऊली?
नंदू ओंकारराव थोरात.
कोणते का अकोल्यात जे आले, कशा जे हे टाळकरी दिसते दिंडी, हे कुठून कुठे चालली?
पंढरपूरला.
पंढरपूरला. किती वर्ष झाले दिंडी चालू आहे?
सत्तेचाळीस वर्ष.
हो का? किती आज दिंडीमध्ये सहभागी किती भक्तगण आहे?
भक्तगण पासष्ट.
पासष्ट. दरवर्षी पासष्ट असतात का ह्याच्यात?
नाही, याच्या पुढं वाढतात.
ह्याच्या पुढे वाढतात नाही? कोणाच्या मार्गदर्शनाखाली तुमचे गुरु कोण आहेत?
वैकुंठवासी रंगराव महाराज टापरे.
त्यांच्या मार्गदर्शनानुसार चालू आहे वारी. बरं, हे दिंडीमध्ये भक्तगण आहे यांच्या काय नाव आहे महाराज?
माझं नाव आहे स- श्री श्री नामदेव रंगराव टापरे.
आज जे दिंडी चालली हे कुठून कुठे चालली?
हे भैसदेही ते पंढरपूर पंढरपूर करिता चालली.
हं.
श्री हरिभक्तपरायण गुरुवर्य संत श्री रंगरावजी बाबा हे देहांत झाले तेव्हापासून मी हे दिंडी चालून राहिलो.
बरं. हं. हं.
बाबा हे किती वर्षापासून दिंडी चालत होते?
बाबा हे जवळपास पंचेचाळीस वर्ष झाले तेव्हापासून चालत होते. बाबांच्या वर्षाच्या चार दिंड्या आहेत.
हं.
आखतवाडा ते कोडोन्नीपूर, आखतवाडा ते मुक्ताईनगर आणि भैसदेही ते पंढरपूर आणि भैसदेही ते पूर्णा प्रदक्षिणा, अशा बाबांच्या वर्षाच्या चार दिंड्या आहेत आणि सर्व वर्षाच्या चारही दिंड्या ह्या चालू आहेत.
हं. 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 बरं. हं. बाबा हे वैकुंठ.